पेशव्यांचा पराभव झाला. पेशवे घाबरले, पण बांद्याचा नवाब आणि तात्या टोप्यांनी धीर दाखवला. पुन्हा सैन्याची व्यवस्था करण्यासाठी त्यांनी राणीशी सल्लामसलत केली आणि तिला सैन्य संचलनामध्ये सहभागी होण्याची विनंती केली. त्यावर राणी म्हणाली, शत्रू सैन्य डोक्यावर आलंय आणि अशा परिस्थितीमध्ये यश मिळेल असं समजणं म्हणजे निव्वळ कल्पना आहे. तरीही धीर न सोडता तुम्ही तुमचं सैन्य तयार करा. मी माझं कर्तव्य पार पाडण्यास तयार आहेच. तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा म्हणजे झालं. राणीच्या या शब्दांनी तात्या टोप्यांची मोहनिद्राच उडाली. त्यांनी नव्या उत्साहानं आपल्या सैन्याची मोर्चे बांधणी केली. युद्ध सुरू झालं. राणीकडे ग्वाल्हेरच्या पूर्व भागाचं संरक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. राणीनं अद्वितीय रणोत्साहानं सैन्याची कडेकोट तयारी केली. नेहमीचा लष्करी पुरुषी पोशाख अंगावरती चढवला आणि आपल्या उमद्या घोड्यावर आरोहण केलं. सैन्याची कवायत घेताना राणीचा आवेश, धीर गंभीर स्वर आणि स्वाभिमान पाहून सैन्यामध्ये विलक्षण वीरश्री संचारली. सतरा जून, लढाईचा बिगुल वाजला. राणीनं गोलंदाजाला इशारत देऊन तोफांची मार्गिरीक सुरू केली. इंग्रज सैन्याची दाणादाण उडाली. ते मागं सरू लागले. ब्रिगेडियर स्मिथ घोडेस्वारानिशी पुढे चालून आला. राणी समशेर चमकवीत आवेशयुक्त वाणीनं साऱ्या सैनिकांचा वीर्योत्साह वाढवीत होती. तिकडे रावसाहेब, तात्या टोपे आणि इतर मोठे सरदार आपापल्या मोर्चांचं संरक्षण करीत होतेच. संपूर्ण दिवस राणी शौर्य स्फूर्तीनं इंग्रज सैन्याशी लढत होती. दिनांक अठरा जून, दुसऱ्या दिवशी ही रणलक्ष्मी दळभारासह पुन्हा युद्धाला सिद्ध झाली. पोशाख, हत्यार सारं नेहमीच होतं. फक्त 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 आज तिचा घोडा नव्हता. शिंद्यांच्या अश्वशाळेतल्या एका देखण्या उमद्या घोड्यावर ती विराजमान झाली. तुंबळ युद्ध सुरू झालं. राणी मोठ्या आवेशानं विद्युल्लतेप्रमाणे चमकत होती. पण इकडं सर ह्यू रोजनं पेशव्यांच्या सैन्याची दाणादाण उडवली. त्यांचे दोन मोर्चे काबीज केले आणि हे राणीला कळताच राणीचं अवसान खचलं. अफाट सुसज्ज अशा इंग्रज सैन्यापुढे आपलं पायदळ टिकत नाही हे तिला उमगलं, पण पण तरीही ती लढत होती.
चारी बाजूनी इंग्रज सैन्यानं राणीला घेराव घातला, गराडा घालायला सुरुवात केली. राणीची अवसान घातकी फौज आणि बाणीच्या प्रसंगी गलित धैर्य होऊन अक्षरशः पळून गेली. हे पाहून राणीचं अंतःकरण दुःखानं भरून गेले. आपला शेवट आता चांगला होत नाही याची पूर्ण खात्री तिला झाली. युद्धशास्त्र नैपुण्यापुढं नुसत्या शौर्याचं तेज किती पडणार? चातुर्य कपटोक्रमापुढं नुसत्या समशेरीचा प्रभाव काय दिसणार? आणि दैवानुकूल्यापुढं अभाग्याचं काय चालणार? शिल्लक राहिलेल्या दहा वीस घोडेस्वारांच्या सह अफाट इंग्रजी सैन्याच्या तावडीतून बाहेर पडण्याचा राणी अटोकाट प्रयत्न करू लागली. एकीकडं शत्रूला सपासप कापीत होती आणि आणि हे करताना एका क्षणी तिला उसंत मिळाली. तिनं घोड्याला टाच मारली. घोड्याला संकेत मिळताच घोडा वायू वेगानं तिथून भरधाव निघाला. इंग्रजांचा घेराव तोडून काही आपल्या निवडक लोकांच्या सोबत राणी पळाली. स्मिथनं काही सैनिकांना राणीचा पाठलाग करण्याचा आदेश दिला. सैनिक बंदूक चालवीत मागे पळाले. दुर्दैवानं बंदुकीची एक गोळी घोड्याला जखमी करून गेली. घोडा आता वेगानं धावत नव्हता. पाठलाग करणाऱ्या सैनिकांशी पुन्हा युद्ध सुरू झालं राणीचं. राणीच्या मागून तिच्या प्रिय दासी सुंदर आणि काशी, रघुनाथ सिंह, रामचंद्र पंत हे येत होतेच. राणीनं आपल्या सेवकांना आधीच सांगून ठेवलं होतं, मी जर रणांगणावरती मृत पावले तर माझ्या मृतदेहाची व्यवस्था अशी करा की फिरंगी माझ्या देहाला स्पर्श करू शकणार नाही, माझा देह बाटवणार नाही. राणी आपली तलवार चालवीत घोड्याला पुढे दामटीत होती आणि इतक्यात बाई साहेब, आई ग, मेले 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 असा करुण स्वर ऐकू आला. काळीज कापीत जाणारा तो आवाज राणीनं ओळखला. राणी एकदम चवताळून मागे वळली. प्रिय दासीला मारणाऱ्या इंग्रज सैनिकावर तलवारीनं वार करून क्षणात त्याचं मस्तक धडा धडा वेगळं केलं आणि घोडा पुढे चालवला. घोडाही जखमी झाला होता. आणि तेवढ्यात समोर सोनखेड नावाचा सोनखेडा नावाचा एक ओढा आडवा आला आणि घोडा थांबला. राणीनं घोड्याला चुचकारलं, पुन्हा पुन्हा चुचकारलं, परंतु घोड्यानं काही केल्या पाय उचलला नाही. आणि हे पाहून गोरे सैनिक राणीच्या अंगावर धावून गेले.
एका स्वारानं संधी साधून पाठीमागच्या बाजूनं राणीच्या मस्तकावर तलवारीनं जोरदार वार केला आणि राणीच्या डोक्याचा डावा भाग विच्छिन्न झाला. एक डोळा बाहेर आला. तशाही परिस्थितीत राणीनं त्याच्यावर तलवार चालवून त्याला कंठस्नान घातलं. त्याच वेळी राणीनं तलवार चालवण्यासाठी हात उंचावताच गोऱ्या सैनिकानं राणीच्या छातीत किरातीची हूण मारली आणि राणीनं जाणलं, शेवटची घटका भरत आली. तिनं इशारा करून रामचंद्र रावांना जवळ बोलावलं. श्रोते हो, यावेळी राणीचं वय अवघं तेवीस वर्षांचं होतं. रामचंद्र रावांनी तशा अवस्थेत राणीला जवळच असलेल्या गंगादास बाबांच्या कुटीमध्ये आणलं. राणी तहानेनं व्याकुळलेली होती. संपूर्ण शरीर रक्तानं माखलेलं होतं. शरीरावर मोठमोठ्या जखमा झाल्या होत्या. मस्तकाचा अर्धा भाग छिन्न विच्छिन्न झाला होता. एक डोळा बाहेर लोंबकळत होता. गंगादास बाबांनी राणीच्या मुखामध्ये गंगाजल घातलं. राणीनं खुणेनच दामोदराला जवळ बोलावलं. दामोदर आपल्या आईच्या जवळ गेला. आईच्या उराशी त्यानं घट्ट मिठी मारली आणि त्याच्या पोटाला काहीतरी टोचलं. तो म्हणाला, आई आई, अगं तुझ्या पोटात सुरी आहे. राणीनं डोळे भरून एकदा दामोदराकडे पाहिलं. ती त्याला म्हणाली, बाळा, माझ्या पोटात ही सुरी नाही रे, ही भारत मातेच्या पोटात खुपसलेली सुरी आहे. जोपर्यंत ही सुरी निघणार नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही. डोळे भरून दामोदराकडे एकदा तिनं पाहून घेतलं आणि तिनं डोळे मिटले ते कायमचेच. राणीचा देह इंग्रजांच्या हाती लागू नये आणि म्हणूनच जवळच पडलेल्या गवताच्या गंजीवर राणीचा देह ठेवला गेला आणि दामोदराच्या हातून त्याला भडाग्नी देण्यात आला. एक प्रखर देशभक्त आपल्या झाशीसाठी, फिरंग्यांना इथून घालवण्यासाठी, हिंदुस्थानच्या भूमीवरच्या साऱ्या बांधवांवरचे अन्याय मोडून काढण्यासाठी एक शूरवीर स्त्री अत्यंतिक प्रतिकूल परिस्थितीशी एकदा नव्हे तर पुन्हा पुन्हा लढत होती. मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी रणांगणावर मृत्यू स्वीकारत होती. आणि अशा या महाराणी लक्ष्मीबाईला कोटी कोटी प्रणाम.
राणीची प्रखर राष्ट्रभक्ती, युद्ध कौशल्य, धैर्य, शौर्य, नीती, राजकारण, समाजकारण या सर्वांची जाण, हिंदू धर्म, संस्कृती यावरची तिची प्रगाढ श्रद्धा आणि हे तिचे गुण परिस्थिती बदलली ना असली तरी सुद्धा आजही भारतीय नारीसाठी आदर्शवत आहे. म्हणूनच या वीरांगनेचं हे चरित्र कथन आहे. चमक उठी सन सत्तावन में, चमक उठी सन सत्तावन में, यह तलवार पुरानी थी, बूंदेले हर बोलों के मुंह हमने सुनी कहानी थी. खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. रानी गई सिधार चिता अब, रानी गई सिधार चिता अब, उसकी दिव्य सवारी थी. मिला तेज से तेज तेज की वो सच्ची अधिकारी थी. अभी उम्र कुल तेईस की थी, अभी उम्र कुल तेईस की थी, मनुज नहीं अवतारी थी. हमको जीवित करने आई बन स्वतंत्रता नारी थी. दिखा गई पथ सिखा गई, दिखा गई पथ सिखा गई, हमको जो सीख सिखानी थी. बूंदेले हर बोलों के मुंह हमने सुनी कहानी थी. खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी.